नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की एक साधा स्पर्श, एक साधी मिठी तुमच्याबद्दल तिच्या मनात असलेली भावना पूर्णपणे बदलू शकते? बहुतेक पुरुष मिठीला केवळ एक औपचारिकता मानतात. ते घाई करतात, थोडेसे कावरे बावरे होतात किंवा ती लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करतात. त्यांना वाटतं की कपडे, गाडी किंवा बोलणं यामुळे आकर्षण निर्माण होतं. पण मी तुम्हाला सांगतो, हे अर्ध सत्य आहे. तुम्ही लाखो योग्य शब्द बोला, पण जेव्हा तुम्ही तिला मिठी मारता तेव्हा तुमचं खरं रूप तिच्या समोर येतं. स्पर्शाचं एक स्वतःचं असं गूढ गणित असतं, ती तुमचं बोलणं विसरेल पण तुमचा स्पर्श तिच्या शरीराला आठवेल. मिठी हा केवळ दोन शरीरांचा नाही तर दोन ऊर्जांचा संगम आहे. या क्षणी तुमचे डोळे, तुमचा श्वास, तुमच्या हाताची पकड हे सर्व एकत्र येऊन एक असा संदेश देतात जो बोलून कधीच व्यक्त करता येणार नाही. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की काही पुरुष फार काही खास नसतानाही स्त्रियांना त्यांच्याबद्दल खूप ओढ वाटते. त्याचं कारण ते मिठीसारख्या साध्या क्षणांनाही एका वेगळ्या पातळीवर घेऊन जातात. आज आपण त्या चार अदृश्य गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या नव्याण्णव टक्के पुरुषांना माहीत नसतात. या गोष्टी आत्मसात केल्यास तुमची मिठी तिच्यासाठी एक विसरता न येणारा अनुभव बनेल आणि तिला पुन्हा पुन्हा तुमच्या सानिध्यात येण्याची ओढ वाटेल. तयार व्हा, कारण आता मिठीबद्दलची तुमची संकल्पना कायमची बदलणार आहे. आकर्षण हे केवळ देहबोली आणि शब्दांवर आधारित नसते. आकर्षणाची खरी केमिस्ट्री घडते ते तुमच्या स्पर्शातून आणि मिठी हा तो क्षण आहे जिथे तुम्ही तुमच्या संपूर्ण अस्तित्वाची ऊर्जा तिच्या समोर ठेवता. यासाठीच आपली पहिली गोष्ट आहे, मिठी नेहमी शांत, आत्मविश्वास आणि स्थिर ऊर्जेने दिली पाहिजे, केवळ गरजेपोटी किंवा औपचारिकता म्हणून नाही. तुम्हाला हे माहीत आहे का, मानवी स्पर्श केवळ भावनिक नाही तर ती एक जैविक प्रक्रिया आहे. मिठी मारताना आपल्या शरीरात oxytocin नावाचा हार्मोन स्त्रवतो, ज्याला लव्ह हार्मोन म्हणतात. हे हार्मोन विश्वास, भावनिक बंध आणि सुरक्षिततेची भावना वाढवते. पण या oxytocin चा सकारात्मक परिणाम तेव्हाच होतो जेव्हा मिठी देणाऱ्या व्यक्तीच्या स्पर्शात सुरक्षितता आणि प्रामाणिकपणा असेल. जेव्हा तुम्ही मिठीसाठी पुढे सरकता तेव्हा तिची अवचेतन मनस्थिती तुमच्या शरीरातील अगदी सूक्ष्म संदेशांचे वाचन करत असते. जर तुम्ही घाबरलेले असाल, तुमचा श्वास जलद असेल, खांदे ताणलेले असतील किंवा नजरेत ती काय प्रतिसाद देईल याची काळजी असेल तर तिचं शरीर ते लगेच ओळखतं. हा तणाव तिच्या शरीरातील कोर्टिसोल नावाचा ताण वाढवणारा हार्मोन वाढवतो. कोर्टिसोल वाढल्यास तिला असुरक्षित वाटतं आणि तिचं शरीर आपोआप बचावाच्या भूमिकेत जातं. याचा परिणाम असा होतो, तुमची मिठी तिच्यासाठी एक साधा नीरस अनुभव ठरते. या उलट जर तुम्ही शांत असाल, तुमचा श्वास संथ असेल, तुमचा आधार स्थिर असेल आणि तुमच्या नजरेत कोणतीही अपेक्षा नसेल, तुम्ही केवळ त्या क्षणात उपस्थित आहात. तुमच्यातील ही शांत आणि स्थिर ऊर्जा तिच्या मज्जासंस्थेशी जुळते. या स्थिरतेमुळे काय होतं, तिचे शरीर तुम्हाला सुरक्षित आश्रयस्थान म्हणून ओळखतं. तिला तणावाऐवजी शांतता जाणवते. तिचे कोर्टिसोलचे प्रमाण कमी होते आणि ऑक्सिटोसिनचा प्रवाह वाढतो. या क्षणात ती तुम्हाला एक असा पुरुष मानते ज्याच्या उपस्थितीत ती स्वतःला मोकळे सोडू शकते आणि हीच भावनिक मोकळीक तिच्या मनात तुमच्याबद्दल तीव्र आकर्षण निर्माण करते. हा शांत आत्मविश्वास आत्मसात करण्याची गुरुकिल्ली लक्षात घ्या. यासाठी तुम्हाला एक अत्यंत सोपा पण प्रभावी सराव करायचा आहे. मिठीची वेळ येताच लगेच पुढे जाऊ नका. फक्त एक सेकंद स्थिर थांबा. दीर्घ नैसर्गिक श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. श्वास बाहेर सोडताना तुमच्या खांद्याचा तणाव कमी करा. तुमच्या मनात मला काहीतरी हवं आहे हा भाव नाही ना, फक्त मी इथे आहे आणि स्थिर आहे हा भाव ठेवा. तुम्ही घाई करत नाही तर जाणीवपूर्वक तिच्याकडे जात आहात हे तिला जाणवा. या शांततेच्या क्षणामुळे तुमची मिठी एक साधा स्पर्श न राहता भावनिक स्थैर्याचे वचन बनते. जेव्हा स्त्रीला कळतं की तुमचा शांतपणा तिच्याकडून मिळणाऱ्या प्रतिसादावर अवलंबून नाही, तेव्हा ती तुमच्याकडे अधिक ओढली जाते. आपण पहिली पायरी पार केली, ती म्हणजे शांत आणि स्थिर ऊर्जेने सुरक्षिततेची भावना निर्माण करणे. आता या सुरक्षित वातावरणात तुम्हाला एक नैसर्गिक आकर्षण आणि उत्कंठता निर्माण करायची आहे. यासाठीच दुसरी गोष्ट आहे, मिठी नेहमी आमंत्रण म्हणून स्वीकारा आणि मिठीत एक जाणीवपूर्वक विराम घ्या. बहुतेक पुरुष मिठी मारताना फक्त पकडतात किंवा आपल्याकडे ओढतात. ही कृती एका प्रकारे काहीतरी हिसकावून घेण्याच्या किंवा मालकी हक्क गाजवण्याच्या ऊर्जेसारखी असते. ही कृती नकळतपणे स्त्रीला वर्चस्वाची भावना देते, ज्यामुळे ती लगेच बचावात्मक होते. पण तुम्हाला ही ऊर्जा पूर्णपणे बदलायची आहे. तुम्हाला तिचं हृदयपूर्वक स्वागत करायचं आहे. जेव्हा तुम्ही मिठीसाठी हात पुढे करता तेव्हा ते हळू आणि नैसर्गिकरित्या उघडा. तिला तिच्या वेगाने, तिच्या सोयीनुसार तुमच्या जागेत येऊ द्या. ओढणे ही नियंत्रणाची ऊर्जा आहे, तर आमंत्रण ही नेतृत्वाची ऊर्जा आहे. स्त्री नेहमी अशा पुरुषाकडे आकर्षित होते जो सक्षम आणि प्रभावी असूनही कोमल आणि आदरयुक्त असू शकतो. ही आमंत्रणाची कृती दाखवते की तुम्ही तिच्या स्वतःच्या निर्णयाचा हक्क आणि तिच्या मर्यादांचा आदर करता. याहून महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तिच्या शरीराचा स्पर्श झाल्यावर लगेच घट्ट मिठी मारू नका. एक अत्यंत छोटा एक सेकंदाचा विराम घ्या. हा क्षण उत्कंठता आणि समाधान या आकर्षणाच्या मूलभूत तत्वानुसार कार्य करतो. हा विराम जाणीवपूर्वक घेतलेला असतो. या एका सेकंदात तुम्ही तिला अनुभवता, तिचा श्वास, तिची ऊर्जा तुमच्यात सामावून घेता. तुम्ही घाई करत नाहीत हे तिला जाणवतं. हा विराम तिला भावनिक नियंत्रण आणि जागरूकता दाखवतो, ज्यामुळे तिच्या मनाला एक संदेश मिळतो, हा पुरुष संयमी आहे. या विरामामुळे मिठीची तीव्रता आपोआप वाढते. एक छोटीशी ताणलेली क्षणिका तिला अधिक उत्सुक करते, कारण तिच्या शरीराला पुढचं काय याची प्रतीक्षा असते. आणि मग जेव्हा तुम्ही मिठी घट्ट करता तेव्हा तो अनुभव केवळ स्पर्श नसतो, तर एक भावनिक आणि शारीरिक मोकळीक असते, ज्यामुळे तो अनुभव अधिक खोल होतो. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मिठीला एक सुंदर नैसर्गिक प्रवाह आणि नियंत्रण देता, जे स्त्रीला खूप आकर्षक वाटते. आता मिठी घट्ट करण्याची योग्य पद्धत कोणती आहे जेणेकरून तिला अधिक सुरक्षितता वाटेल आणि तुमचा स्पर्श अविस्मरणीय बनेल हे पाहूया. आता आपण शांत ऊर्जेने आमंत्रण दिले आहे आणि विरामामुळे आकर्षणाची उत्कंठता निर्माण केली आहे. यानंतर मिठीला भावनिकरित्या खोलवर नेण्यासाठी तिसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. तिला सुरक्षित वाटावे यासाठी मिठीची पकड स्थिर पण आरामदायी ठेवा आणि तुमच्या श्वासाची लय तिच्याशी जुळवा. जेव्हा मिठी घट्ट करण्याची वेळ येते तेव्हा तिथे गोंधळ किंवा गडबड नसावी. तुमची पकड फार ढिली किंवा फार घट्ट नसावी. ढिली पकड असुरक्षितता आणि संकोच दाखवते, तर खूप घट्ट पकड मालकी हक्क किंवा गरज दाखवते. पकड अशी असावी की तिला तुमच्या सामर्थ्याची जाणीव व्हावी, पण तरीही ती सहज श्वास घेऊ शकेल आणि मोकळी राहील. ही पकड तुमच्या नेतृत्वाची आणि संरक्षणाची भावना दर्शवते. हाताच्या जागेचे महत्त्व इथे लक्षात घ्या. एक हात तिच्या वरच्या पाठीवर स्थिरपणे ठेवा आणि दुसरा हात तिच्या मध्यभागी ठेवा. तुमच्या हातांची जागा निश्चित आणि हलणारी नसावी. हा संयम तिला तुमचा आदर आणि मर्यादा पाळण्याची वृत्ती दाखवतो. ही विशिष्ट पकड तिच्या मज्जासंस्थेला मी सुरक्षित आणि आधारभूत स्थितीत आहे हा संदेश देते. याहून अधिक जादूची गोष्ट म्हणजे श्वासाची लय. मिठीत असताना आपला श्वास हळू आणि नैसर्गिक ठेवा. जेव्हा तुम्ही श्वास बाहेर सोडता तेव्हा तुमच्या शरीराची ऊर्जा आपोआप शांत होते. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा हा आहे की तुमच्या श्वासाची संत लय तिच्या मज्जासंस्थेशी जुळते. यालाच हृदयगती जुळवणे म्हणतात. तुमच्या शांततेच्या लयीत आल्यावर तिच्या शरीरात oxytocin नावाचं हार्मोन मोठ्या प्रमाणात स्त्रवतं. हे हार्मोन भावनिक बंध आणि निखळ सुरक्षिततेची भावना निर्माण करतं. जेव्हा स्त्रीला कळतं की तुमच्या मिठीत तिचं शरीर शांत, सुरक्षित आणि आधारभूत आहे, तेव्हा ती तुमच्यावर अधिक भावनिक विश्वास ठेवू लागते. मिठीच्या शेवटी तुम्हाला हाच अविस्मरणीय भावनिक विश्वास मागे सोडायचा आहे आणि हाच विश्वास दीर्घकाळ आकर्षण टिकवून ठेवतो. तुम्ही मिठीच्या माध्यमातून सुरक्षितता आणि भावनिक स्थैर्य निर्माण केले. आता मिठीचा शेवट कसा करायचा यावर सर्व काही अवलंबून आहे, कारण नव्वद टक्के पुरुष इथेच चुकतात. ते मिठी संपवताना गडबड करतात, पटकन बाजूला होतात आणि लगेच बोलू लागतात, ज्यामुळे मिठीचा संपूर्ण भावनिक अनुभव नष्ट होतो. यासाठी चौथी आणि सर्वात प्रभावी गोष्ट म्हणजे मिठीचा शेवट नेहमी संत आणि जाणीवपूर्वक करा आणि शांत स्थिर नजरेने तिचा निरोप घ्या. मिठीचा शेवट हा बाहेर पडण्याची घाई नसून शांत ऊर्जा आणि भावनिक स्थैर्य हस्तांतरित करण्याचा शेवटचा आणि महत्त्वाचा टप्पा आहे. तिच्यापासून पटकन दूर होऊ नका. हळूहळू तिची पकड सोडा, अगदी हळूवारपणे. तुमच्या शरीराची गती संत असावी. हा संतपणा दाखवतो की तुम्ही वेळेच्या नियंत्रणात आहात आणि तुम्हाला हा सुंदर क्षण संपवण्याची कोणतीही घाई नाही. ही कृती तुमच्यातील संयम, आत्मनियंत्रण आणि परिपक्वता दर्शवते.
तुम्ही मिठी सोडता पण तुम्ही तिचा आधार सोडत नाही असा संदेश यातून जातो. आणि आता येतो तो जादूचा क्षण ज्याची सर्वात जास्त गरज आहे. तुम्ही पूर्णपणे बाजूला होता तेव्हा लगेच खाली बघू नका किंवा लगेच बोलून ती जागा भरून काढू नका. एक ते दोन नव्हे तर दोन ते तीन सेकंद शांत, स्थिर आणि उबदार नजरेने तिच्याकडे पहा. ही नजर भुकेली किंवा भीतीयुक्त नसावी, तर मी तुम्हाला पाहिलं आणि तुम्ही सुरक्षित आहात असा शांत आणि खोल आत्मविश्वास व्यक्त करणारी असावी. या दोन तीन सेकंदाच्या नजरेच्या निरोपाने तुम्ही तिच्या अवचेतन मनात एक अमिट भावनिक प्रतिध्वनी मागे सोडता. हा प्रतिध्वनी तिच्या मनाला विचारात पाडतो, माझ्या मनात इतकी शांतता का आहे? हे वेगळं का होतं? मला अजून कशाची तरी ओढ का वाटत आहे? तिला कारण सापडत नाही, कारण हा अनुभव भावनिक असतो, तार्किक नाही. हा नजरेचा निरोप तिला एक स्पष्ट संदेश देतो, मी तुमच्या मागे धावत नाही, पण मी तुम्हाला महत्त्व देतो आणि मी तुम्हाला वेळ देतो. हीच गोष्ट तिच्या मनात तुमच्याबद्दल उत्सुकता आणि ओढ कायम ठेवते. मिठी सोडल्यानंतरही तुमची शांत ऊर्जा तिच्याभोवती रेंगाळत राहते, ज्यामुळे तिला पुन्हा पुन्हा तुमच्या सानिध्यात येण्याची तीव्र इच्छा होते. हाच आहे अविस्मरणीय स्पर्शाचा सर्वात प्रभावी नियम. तर मित्रांनो, आज आपण मिठीला एका नवीन अधिक खोल दृष्टिकोनातून पाहिले आहे. मिठी ही केवळ दोन शरीरांना जोडणारी एक साधी भेट नाही, तर ती एक कला आहे, एक इमोशनल सिग्नेचर आहे. हा तो क्षण आहे जिथे तुमचे शब्द थांबतात आणि तुमची खरी ऊर्जा बोलते. तुम्ही पाहिलं की खरे आकर्षण हे बाह्य गोष्टींपेक्षा, जसे की कपडे, बोलणे यापेक्षा कितीतरी अधिक महत्त्वाच्या गोष्टींवर अवलंबून असते. तुमची उपस्थिती आणि तुमचे स्थैर्य. आज आपण मिठीतील ते चार आधारस्तंभ शिकलो जे तुमच्या स्पर्शाला अविस्मरणीय बनवतात. शांत आत्मविश्वास जी सुरक्षितता निर्माण करते, आमंत्रण आणि विराम जी उत्कंठता निर्माण करते, स्थिर पकड आणि श्वासाची लय जी भावनिक बंध निर्माण करते, जादूचा निरोप आणि स्थिर नजर जी तुमच्या आठवणीचा प्रतिध्वनी तिच्या मनात कायम ठेवते. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तिला मिठी माराल तेव्हा हे नेहमी लक्षात ठेवा, तुमचा उद्देश तिला तुमच्या मागे धावण्यासाठी प्रवृत्त करणे किंवा प्रभावित करणे नाही, तर तुम्ही तिच्या मनात सुरक्षितता, समतोल आणि शांतता यांसारख्या अत्यंत महत्त्वाच्या भावना निर्माण करणे आहे. जेव्हा तुम्ही तिला हे भावनिक घर देता जिथे तिला कसलाही ताण जाणवत नाही, तेव्हा ती तुमच्याकडे आपोआप ओढली जाते. या क्षणांना पूर्णपणे अनुभवा, तुमचा प्रत्येक स्पर्श अविस्मरणीय बनवा, कारण खरा पुरुषार्थ पाठलाग करण्यात नाही, तर लोकांना तुमच्याकडे सहजतेने आकर्षित करणाऱ्या स्थिर ऊर्जेमध्ये आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.